मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Maharashtra Warkari Mahamandal, Rashtrawadi Congress party, Janvikas foundation आणि सातपूर विभागातील बांधवांतर्फे श्री संत निवृत्तीनाथ वारकरी यात्रेनिमित्त पायी दिंडीमध्ये जाणाऱ्या वारकऱ्यांचा आणि दिंड्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यावाचस्पती डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर, लहू महाराज, माजी महापौर दशरथआप्पा पाटील, माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव व मान्यवरांच्या हस्ते दिंड्यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे, महाराष्ट्र वारकरी महामंडळाचे नाशिक शहराध्यक्ष धनंजय रहाणे, तुषार जाधव व वारकरी बांधवांनी यासाठी मोलाचे परिश्रम घेतले. यावेळी हरिभक्तपरायण विद्या वाचस्पती डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर यांना साप्ताहिक सन्मानयुगचा अंक सप्रेम भेट देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र वारकरी मंडळातर्फे रामकृष्ण महाराज लहवितकर यांच्या हस्ते माजी महापौर दशरथआप्पा पाटील यांचा सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्राची लोकसंस्कृती आणि लोकपरंपरा ज्या वारकरी पंथामध्ये सामावली, या परंपरेचे उपासक, या परंपरेचे मूळ प्रवर्तक संत निवृत्तीनाथ महाराज, अर्थात त्यांचं समाधी संस्थान त्र्यंबकेश्वर या ठिकाणी बृहत महाराष्ट्रातून दिंड्या पालख्या पण त्र्यंबककडे प्रस्थान करत आहेत. आणि वारकऱ्यांची अधिकृत संघटना की जी असेंब्लीमध्ये मुख्यमंत्री वसंतदादा पाटील असताना वारकऱ्यांच्या मूलभूत सुविधा, वारकऱ्यांची समस्या या सोडवण्याकरता सरकारनं याच संघटनेशी बोलावं असा कायदा देखील पारित झालेला आहे. या संस्थेचे मूळ संस्थापक संतवीर वैकुंठवासी रामदास बाबा मनसुख यांनी संस्थापित केलेल्या या संस्थेचे आणि आज जिल्ह्याचे पदाधिकारी यांच्या सत्य संकल्पनेतून पंढरी आपल्या त्र्यंबकडे जाणाऱ्या पालख्यांचं, दिंड्यांचं स्वागत व्हावं, संत निवृत्तीनाथ महाराजांची प्रतिमा त्यांना दिली जावी, त्यांना विनयकऱ्याला शाल शिल्प देऊन सन्मान व्हावा, अशा पवित्र उद्देशानं सर्व पदाधिकाऱ्यांनी हा अभिनव उपक्रम सुरू केलेला आहे. आणि आज या निमित्तानं आपल्या नाशिक जिल्ह्याचं भूषण, लोकनेते, माजी महापौर आणि त्यांच्या खरं तर आधिपत्याखाली आणि कुंभमेळा संपन्न झाला मागचा, आणि अपूर्व कुंभमेळा झाला, तसा कुंभमेळा त्याचं व्यवस्थापन पुन्हा होईल याची खात्री नाही. परंतु असे दशरथआप्पा पाटील की जे जिल्ह्यातील सामाजिक, वैचारिक, सांस्कृतिक आणि धार्मिक भूमिकेशी सतत अनुबंधित आहेत, बांधलेले आहेत, त्यांनी आपल्या बालवयातच, तरुण वयातच आपल्या गंगापूर गावामध्ये हरिपाठ मंडळ स्थापन केलं. त्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले. आपण आज वारकरी महामंडळाच्या या नाशिक शाखेच्या उपक्रमाला सदिच्छा भेट देण्याकरता या ठिकाणी ते आलेले आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो.
देशाचं आणि राज्याचं कौतुक असलेलं स्थान संत निवृत्ती महाराज यांच्या पावनभूमीमध्ये महाराष्ट्रातून आणि राज्याच्या कान्याकोपऱ्यातून येत असलेल्या संतांच्या दिंडींच्या स्वागतासाठी नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्र मंडळ आज या स्वागतासाठी नाशिक शहराच्या टोकावरती पश्चिम भागाच्या सातपूर विभागामध्ये आपले सगळ्यांचं आदराचं स्थान, श्रद्धास्थान लहवितकर महाराज आणि मंडळाची सगळी टीम स्वागतासाठी सज्ज आहे. नाशिक म्हटलं म्हणजे सिंहस्थ कुंभनगरी. देशामध्ये चार ठिकाणं आहे. एक आहे नाशिक, त्र्यंबकेश्वर, उज्जैन, हरिद्वार आणि प्रयाग. यामध्ये नाशिकचं दर्शन घेतल्यानंतर देशामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक भक्ताला वाटतं मी नाशिकमध्ये येऊन मी पावन झालो. अशा पावनभूमीमध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांच्या दर्शनाला पायी जात असलेले आमचे शेतकरी बांधव आणि राज्यातील सगळ्या माता भगिनी यांना निवृत्तीनाथ महाराज दीर्घ आयुष्य देवो आणि येताना जेवढे आनंदी आले तेवढे कायमस्वरूपी आनंदी राहो, अशी मी या नाशिकच्या सिंहस्थ कुंभनगरी आणि त्र्यंबकरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि मंडळाच्या सगळ्या टीमला हा जो स्वागत समारंभ आपण ठेवलेला आहे तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या दिंडीचं या ठिकाणी सन्माननीय दिंडी चालक, त्याचबरोबर देवळ तालुका सिन्नर सर्व वारकरी, विनेकरी व दिंडी चालक यांचं महाराष्ट्र वारकरी वरती या, वरती या. ज्या दिंडीची नोंद झाली ती दिंडी मार्गस्थ करा माऊली. काशीनाथ महाराज.
महाराष्ट्र वारकरी महामंडळातर्फे त्र्यंबकेश्वर येथे जाणाऱ्या निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंड्यांचं अत्यंत उत्साहामध्ये स्वागत करण्यात आलं. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.